मुरांबा या मालिकेच्या सात जूनच्या भागात आपण पाहणार आहोत, रमाने भूषणला घरी बोलावलं असतं, पण भूषण रमाच्या घरी यायला घाबरत असतो. पण रमासाठी भूषण घरी येतो. रमा भूषणला बघून खूप खुश होते आणि म्हणते, बघितलं का छकुली, कोण आलंय? तुझे मामा आले. भूषण पाटावर बसून रमा बाळाला त्याच्याकडे असते, पण तेवढ्यातच आजी रमाला ओरडत म्हणते, तू मुकादमाच्या लेकीचं जावल करण्यासाठी एका सडकशाप माणसाला मामा बनवलं, लायकी तरी आहे का याची? भूषणला त्या गोष्टींचं खूप वाईट वाटतं. भूषण तिथे जाणार असतो, पण अक्षय आजीला म्हणतो, माणसाची किंमत त्याच्या मनावरून करायची असते, त्याच्या घरावरून नाही. त्यामुळे बाळाचा मामा भूषणच आहे. अक्षयच्या बोलण्यामुळे रमा आणि भूषणला खूपच आधार वाटतो. येणारा पुढील भाग हा खूपच रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.